नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
साहेब, अपक्ष उमेदवार म्हणून आज आपण वसई विरार शहर महानगरपालिका चुनाव लढवत आहात आणि अपक्ष उमेदवार राहण्याचं मागचं कारण काय आणि आपण एक सक्रिय कार्यकर्ता आणि सर्व आपल्याला ओळखतात या वसई फाट्यामध्ये कांबळी साहेब कोण आहेत पूर्ण जग जाहीर आहे, तर आपल्याला काय रिस्पॉन्स मिळाला आहे लोकांचा?
आता तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर आहे. तुम्ही बोलताय जग जाहीर आहे. मी एवढा काय म्हणजे हे नाही, परंतु लोकसेवा केलेली आहे मी आणि लोकांचं खरोखर माझ्यावर खूप प्रेम आहे, नाही असं नाही. आणि अपक्ष उभा का राहायचं राहिलो, ऍक्च्युली माझा तो जो माझा स्वतःचा निर्णय नाही तो अपक्ष राहिलेला, ठीक आहे. मला अपक्ष राहायचंच नव्हतं, मला आपोआप अपक्ष माझं हे झालं असं, कारण का 3 वाजेपर्यंत मला काय माघार घ्यायला सांगितली नाही, ठीक आहे. आणि समोरचा जो उमेदवार आहे माझ्या अपोजिट किंवा माझ्या जोडीला, तर त्यांनी काय केलं की अगोदर एक 3 दिवस अगोदर सांगितलं का हो मी माघार घेतो आमच्या वरिष्ठांच्या समोर. मी वरिष्ठांच्या समोर सांगितलं माघार घेणार, कारण का अशी एक गावकऱ्यांना सीट पाहिजे, ते SC आणि ST हे आमच्या हक्काचं आरक्षण होतं, आमच्या पेल्हार गावाला हे पाहिजे होतं, पण भेटलं नाही. ते भेटले नाही त्या कारणाने पूर्ण गाव पूर्ण म्हणजे नाराज होतं, पूर्ण गाव नाराज होत्यानंतर मला फॉर्म इच्छुक मध्ये भरलेलाच होता. पण त्यावेळेला नंतर वरिष्ठांनी बोलवलं त्या समोरच्या उमेदवाराला पण आणि मला पण. तर उमेदवाराला सांगितलं समजावून की बाबा तू आता माघार घे, गावासाठी एक एक सीट आपण देऊया त्यांना. मंजूर झाला, बोलतो तुमची आज्ञा आम्हाला सर आखोपर, ठीक आहे. आणि ठीक आहे, आणि मला सांगितलं का ठीक आहे तुम्ही आता लढा, बोलतोय आम्ही माघार घेतो. मला पण बोलले लागा कामाला. त्या जे आमचे वरिष्ठ आहेत त्यांची सुद्धा चुकी नाही. हा जो उमेदवार तो नंतर बदली झाला, नंतर जाऊन पुढे जाऊन बसला आणि काय झालं का मला माहिती नाही. मग दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला बोलवलं गेलं की आता माघार घेणारा म्हटल्यावर मी माझा प्रचार करणारच आहे ना, परंतु दुसऱ्या दिवशी आज जर मागं घ्यायची ही वेळ आली त्यावेळेला हा उमेदवार आलाच नाही. मला 3 वाजायला 5 मिनिटं कमी असताना सुद्धा मी कॉलवर कॉल करत होतो की बाबा हा व्यक्ती येतो की नाही येतो, परंतु आलाच नाही. माझा आपोआप अर्ज हा अपक्ष झाला आणि माझ्या नाईलाज असतो मला हे मग गावकऱ्यासाठी मी गावात मला राहायचं आहे, गावाच्या पुढे मी एकदम हे आहे, गावाच्यासाठी नतमस्तक आहे. गावाने मला सांगितलं नाही तू आपल्या गावाला नाही भेटले सीट सांगतात तुला आम्ही हे सगळे गावकरी आहेत मला मदत करणार.
मतदारांना आपण कसं हे करणार आहात, मतदारांपर्यंत आपण पोहोचणार आहात? अपक्ष उमेदवाराचं नाव आणि निशाणी काय आहे आणि कुठल्या बटनावरती बटन दाबायचं आहे, कितव्या नंबरवरती बटन आहे?
बघा, आता अपक्ष उभा राहिलेलो आहे, त्यामुळं मी माझी मुलगी आहे, शिकलेली मुलगी आहे, 13वी BCom झालेली आहे, चांगली सुशिक्षित आहे. तिची मी मागे मुलाखत पण दिलेली आहे आणि खूप चांगली शिक्षित. आणि माझं बाळकडू भेटलं मला 17 वर्षाचा असताना मी राजकारणामध्ये आहे. 17 वर्षाचा असल्यापासून मी राजकारणामध्ये आहे. त्याच्यानंतर जे आपोआप मुलीला ते बाळकडू मिळालेलं आहे राजकारणाचं. आणि काही लोक सांगतात की मुलगी लहान आहे, तिला जमणार नाही, पण तिच्या कर्तृत्वाने माहिती पडेल आता होईल. लोकांचा विश्वास आहे. लोकांना एवढीच म्हणून विनंती करेन मी खरोखर की मी अपक्ष उमेदवार मला इच्छा नसताना मी उभा राहिलेलो आहे, पण आता माझी अस्तित्वाची लढाई आहे. माझ्या गावासाठी मला लढायचं आहे, माझ्या गावासाठी मला लढायचं आहे. आणि मी आता माघार घेतलेली नाही आणि माझी मुलगी उभी केलेली आहे, शीतल दीपक कांबळे. हिला सर्व गावकऱ्यांनी, सर्व मतदारांनी चांगल्या बहुमतांनी निवडून आणावं. निशाणी आहे सफरचंद. सफरचंद ह्याचं बटन 4 नंबरचं बटन आहे. आज जेव्हा पहिली मशीन असेल ना व्हाईट कलर 4, आता 4 मतदान करायचे आहेत. पहिल्या ह्याच्यावर फक्त 4 नंबरला शीतल दीपक कांबळे सफरचंद असेल, त्याच्यावर मतदान करायचं आहे.
ओके साहेब, धन्यवाद.